नगर तालुक्यातील इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात आज दुसऱ्या माळेला भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. श्री क्षेत्र वैष्णोदेवी ही नवसाला पावणारी असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील एक जागृत देवस्थान म्हणून देखील या मंदिराची ख्याती आहे. ज्या काही मनोकामना, इच्छा देवीकडे व्यक्त केल्या की त्या पूर्ण होतात अशी येथील भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नवरात्रीमध्ये नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत असतात. आज दुसरी माळ असल्यामुळे पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात आठव्या माळेला श्री तुळजापूर येथील पालखी येणार असल्यामुळे भाविकांनी पालखी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन रामदास टांगळ यांनी केले आहे. अहिल्यानगर शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर इसळक येथे वैष्णोदेवी मातेचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून नव्हे तर बाहेरून देखील भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात. इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात नवरात्रीच्या नऊ दिवस वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांसाठी दररोज फराळाचे वाटप देखील करण्यात येते. वैष्णोदेवी मातेचा मंदिर परिसर हिरवाईने नटलेला असल्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी भाविक भक्तांना आकर्षित करतोय.
जय माता जी। वैष्णो माता देवस्थान ट्रस्ट रामनगरी इसलक निमलक में स्थित नगर रेलवे स्टेशन से पंद्रह किलोमीटर दूरी पर ये इसलक गांव में कोरठन टेकड़ी पर स्थित वैष्णो देवी का मंदिर है, जहां भाविक भक्त लोग जो है आज बहुत ज़्यादा मात्रा में आकर के आरती का आनंद लिए। भक्तों से निवेदन है कि आकर के नवरात्र में माता का दर्शन, प्रसाद और नवचंडी होम हवन का जो है लाभ उठावें। यहाँ रामदास टांगल नित्य जो है अपने हाथ से आरती, पूजन पाठ का और नवचंडी का यज्ञ का जो है समारोहन करते हैं। भक्तों से निवेदन है कि आकर के वो जो है नवचंडी यज्ञ का आनंद लें। यहाँ तुलजापुर की पालकी का भी आगमन आठवें माल को होता। हर दिन जो है प्रसाद बाटप फरहार जो है होता है और यहाँ काशी के ब्राह्मणों के द्वारा जो है पूजा पाठ किया जाता है। यहाँ भाविक भक्तों की जो है आस्था पूरी होती है। जो लोग जम्मू नहीं जा पाते हैं, कुछ कारणवश कुछ न कुछ उनको ऐसा होता है, वो वो यहाँ आने के बाद ये भी वैष्णो माता के देव देवस्थान जो है इतना जागरूक है कि यहाँ आने से जो है उनकी इच्छा पूरी होती है। भारी मात्रा में गर्दी रहती है। भक्तों से निवेदन है कि आकर के यहाँ नवरात्र का आनंद लें। जय माता।
जय माता दी. श्री वैष्णो माता देवस्थान ट्रस्ट, रामनगरी, इसळक निमलक. सालाबादप्रमाणे वैष्णो माता मंदिर येथे नवरात्रोत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. निसर्ग रम्य वातावरणात वसलेलं देवीचं देव मंदिर इथे खूप असा भक्तिमय स्वरूपात देवीचं नवरात्राचा आनंद घेण्यासाठी भाविक भक्त नगरवरून आजूबाजूच्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात येतात. दररोज इथे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असतो. सकाळी व संध्याकाळी देवीची आरती होते आणि सर्व भाविक भक्त त्या आरतीचा आनंद सहभागी होऊन लाभ घेतात. तरी सर्व भाविक भक्तांना देवीच्या नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांनी नवरात्रीनिमित्त देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. जय माता दी.
जय माता दी. वैष्णो माता देवस्थान रामनगरी नगरपासून पंधरा किलोमीटर ते आहे. आज दुसरी माळ आहे. इथे सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत महाप्रसाद वाटला जातो. महा नवचंडी होम चालू आहे आणि आता जे वातावरण चालू आहे, पाऊस चालू आहे, नैसर्गिक वातावरण झाले, पूर्ण तळी भरलेले आहे, गार्डन हिरवं गार्डन हिरवगार झाले डोंगर, त्यामुळे माणसाने नैसर्गिक निसर्गाचा ते सानिध्यात येऊन त्याचा लाभ घ्यावा. वैष्णो माता देव देवस्थानपाशी लोकांची इच्छा पूर्ण होतात, त्यामुळं काश्मीरला कोणी जात नाही, ते टाइम भेटत नाही, त्यामुळं काय होतं, वैष्णो मातेला येऊन इथे वैष्णो माते देवदर्शन घेतल्यास आपली इच्छा पूर्ण होतात. जय महाशेरावाली.